tharla tar mag मालिकेच्या आजच्या महाखुलासा भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते महिपत, राहुल आणि गायत्री हे तिघंही एका रूममध्ये बसलेले असतात. तिघांची एक टीम झालेली असते. त्यांनी खऱ्या कुमुदला डांबून ठेवलेलं असतं आणि खोटी कुमुद अर्जुन सुभेदार यांच्या घरी प्लान केलेली असते आणि तिथं जाऊन ती सर्व काड्या करत असते. आता गायत्री म्हणते, महिपत तुझी ती कुमुद पाठवलेली काही बॉम्बस्फोट करणार आहे की नाही, का उगीच तू वेळ घालवणार आहे आमचा? त्यावरती आता महिपत उत्तर देतो आणि म्हणतो, गायत्रीबाई जरा शांत राहा, मी पाठवलेली माणसं काम करणार म्हणजे करणारच, ती अशी लिचीपिची नाही आहेत. तुम्ही मला काय समजलात असं समजू नका की काम होणार नाही. मी ऑलरेडी सगळं काही प्लॅन केलेलं आहे, विष पसरायला तिने सुरू केलेलं आहे, तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल, रिझल्ट दिसतीलच, असं म्हणून तो शांत बसतो. इकडे आपण पाहत आहोत की अर्जुन सुभेदार याच्या घरी बॉम्बचं पथक आलेलं असतं. बॉम्ब कुठे आहे हे डिटेक्ट करण्यासाठी ते आलेले असतात. साध्या वेशातील पोलीस.